आपल्या संस्थानामध्ये याच मूल्यांच्या आधारावर क्रांतिकारक पावलं टाकून बदलाची सुरुवात स्वतःपासून केली राजर्षी शाहू महाराजांनी. आणि बहुजनांना गुलामगिरीतून मुक्त करणारी ही त्रिसूत्री स्वातंत्र्य, समता, बंधुता ही संविधानात आणून या भूमीवरचा वर्चस्ववाद, गुलामगिरी, जातीभेद, वर्णभेद त्याच्यावर शेवटचा घाव घातला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. पण आज ही मूल्य पायदळी तुडवली जात आहेत आपल्या डोळ्यासमोर. आपलं स्वातंत्र्य हिरावून घेतलंय. तुम्ही काय बोलायचं, तुम्ही तुमच्या सोशल मीडियावरच्या पोस्टवर काय लिहायचं याच्यावर बंधन आलीत. तुम्ही कपडे कुठले घालायचे, तुम्ही पेहराव काय करायचा, तुम्ही तुमच्या घरात काय खायचं हे ते लोक ठरवायला लागलेत. स्वातंत्र्यासारखं अत्यंत सुंदर मूल्य तथागत बुद्धांनी त्याचं वर्णन केलंय अंबट्ट सुत्तात. अंबट्टाने ज्यावेळी बुद्धांची वाद घालायला लागला, मी तो आता सगळा प्रसंग सांगत नाही, बऱ्याच जणांना माहिती असेल, आणि तथागत बुद्धांची अत्यंत अपमान अपमान अपमानकारक पद्धतीने बोलत होता की हे शाक्यकुमार आम्हाला बघून अभिवादन करत नाहीत, हसत खिदळत बसतात, आम्ही श्रेष्ठ आहोत जातीने, आम्हाला बघितल्यानंतर अभिवादन केलं पाहिजे, ते त्यांच्यातले त्यांच्यात हसत खिदळत असतात. त्यावेळी तथागत बुद्धांनी एक वाक्य म्हटलं होतं. डॉक्टर आहा साळुंके तात्या म्हणतात की ते वाक्य जगातलं सगळ्यात सुंदर वाक्य आहे, भारतीय साहित्यातलं सगळ्यात सुंदर वाक्य आहे. ते म्हणतात की अरे अंबठ्ठा, एक छोटीशी चिमणी सुद्धा आपल्या घरट्यात स्वच्छंदपणे चिवचिव करू शकते रे. किती सुंदर वाक्य आहे. स्वातंत्र्याचं केवढं मोल आहे यात. तुम्ही म्हणाल एक चिमणी तिच्या घरट्यात स्वच्छंदपणे चिवचिव करते, यात काय सांगण्यासारखं आहे? अहो चिमणी सुद्धा जर स्वच्छंदपणे चिवचिव करू शकते, आपण तर माणूस आहोत. आपल्याला बोलायचं स्वातंत्र्य नाही, आपल्याला आपलं मत मांडायचं स्वातंत्र्य नाही. आता एक असा कायदा येतो की पुढच्या वर्षी मी असं भाषण पण करू शकणार नाही, लगेच मला अटक होईल. स्वातंत्र्याचं केवढं मोठं मोल आज आपण गमावतोय. आपण याच्यावर बोललं पाहिजे. मला माहिती आहे की आपल्याला स्वातंत्र्य, समता, बंधुता, आणि आपण सगळे काय, आपण गरीब घरातली माणसं आहे, आपण मध्यमवर्गीय घरातली माणसं आहे, आपण काय सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्माला आलेलो नाहीये. आपल्याला रोजचं पडलंय अन्न, वस्त्र, निवारा, रोजगार हेच नाही आपल्याकडे. आपण बाकीच्या गोष्टी कधी बघणार? त्यामुळे आपली चिडचिड होती रोज. आपल्याला सुखानं जगता येत नाही. आपली चिडचिड कामाच्या ठिकाणी होते, ऑफिसमध्ये होते, एसटीत होते, ट्रेनमध्ये होते, सारखी चिडचिड लोकांची बघतोय मी अवतीभोवती. ती कशामुळे होते?
हे खूप छान प्रसंग आहे. एक मुन्नाभाई एमबीबीएस नावाचा सिनेमा होता बघा, संजय दत्तचा. त्यात मुन्नाभाईचे वडील त्याला भेटायला येतात. रेल्वे स्टेशनवर एक पाकिटमार त्यांचं पाकिट मारतो. मुन्नाभाईचे वडील त्याला रंगे हात पकडतात. आता पकडले की आपल्याकडे माहिती आहे, पाकिटमार सापडला की लगेच घोळका जमतो, त्याला एक दोन कानफडीत देतात. मुन्नाभाईचे वडील कसे बसे त्याला वाचवतात. त्याला एक फटका पडलेला असतो, रक्त येत असतं, त्याला बाजूला घेऊन जातात. तो जमाव घोळका खूप चिडलेला असतो, म्हणतो याला आमच्या ताब्यात याला दाखवतो हिसका आम्ही. मुन्नाभाईचे वडील त्याला लांब घेऊन जातात आणि त्या पाकिटमाराला म्हणतात, ऐकण्यासारखा डायलॉग येतो, बोल कर दू इनके हवाले, जानते हो ये कौन है? ये हमारी देश की जनता है, जनता. इनके चेहरे देखे कितने गुस्से में है. कोई अपनी बीबी से लड़कर आया है, किसी का बेटा उसकी बात नहीं सुनता, किसी को अपने पड़ोसी की तरक्की से जलन है, कोई मकान मालिक के ताने सुनकर आया है. सरकार की भ्रष्टाचार से लेकर क्रिकेट टीम की हार तक हर बात पे नाराज है, लेकिन फिर भी ये सब चुप है, लेकिन फिर भी ये सब चुप है, किसी के मुंह से आवाज नहीं निकलती. बोल कर दो इनके हवाले, सर फोड़ देंगे तुम्हारा. आजच्या परिस्थितीचं अत्यंत परफेक्ट वर्णन या डायलॉगमध्ये. या डायलॉगमधला सगळ्यात महत्वाचा पार्ट कुठला आहे ज्याच्यावर आपण विचार करायचा आहे? लेकिन ये सब चुप है, किसी के मुंह से आवाज नहीं निकलती. आपल्या डोळ्यासमोर स्वातंत्र्य, समता, बंधुता ही मूल्य पायदळी तुडवली जात आहेत. अन्न, वस्त्र, निवारा, रोजगार आपल्याला मिळतच नाही. हे जितकं घातक आहे त्याच्याहून जास्त घातक आपण याच्यावर न बोलणं हे. आपण.